अ लेंगावा मामा या की राहू माग बसला लेंगा फटला चालला आतलं फटल्यावर काय करायचं या माग या बाबा ऐकणार नाही बाबा सुटला मान सुटला माननीय श्री सचिन चव्हाण यांच्या वार्ष निमित्त आयोजित केला फायनलचा फेरा सुटला आणि बनवण्यामध्ये लढत चालली सुंदर गडा पत सुंदर गडामध्ये सुंदर अशी लढत आहे नवीन खरेदी पहिलं मैदा आणि एक नंबर नंबरचा मान करवी खुटवा खुरसुंगीकरांचा भाईजा। लढत झाली काटा किर। मालकान बरे दिवस विश्रांती घेतली परत एकदा या क्षेत्रामध्ये उतरले नवीन पट्ट्या तयार केला नवीन पट्ट्या घेतला आणि पहिलंच मैदान आणि काय झालं निकाल या ठिकाणी कॅमेरामध्ये कैद झाला सुंदर असेन मैदान पार पडलं निमित्त सचिन चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य आणि दिव्य अस मैदान चला निकाली पंच अजित चेड गोंदीकर संयोजक आयोजक कमिटी या ठिकाणी निकाल आणून